जातो. मोठमोठ गायक, मोठमोठे कीर्तनकार, परत काय होतं, एक दिवशी तो फुगा हळूहळू सप्ताह डब घाले इथून थांबला जातो. पण यांचं भाग्य आहे, गेली सत्तावीस वर्ष झालं सप्ताह चालू आहे. ज्या वेळेस गुरुवर्य आपल्या डोंबाळवाडीमध्ये निकमवाडी भजन चालत होतं तेव्हा या गावामध्ये काही नव्हतं. याचा पुरावा मीच आहे. लहानपणापासून मी सिद्धवाडीतच आहे, परंतु या पाच दहा वर्षाच्या काळामध्ये एवढं या सिद्धवाडी गावामध्ये परमार्थ चालू आहे महाराज, नुसत्या सप्त्यासाठीच मी वाहवा करत नाही. या गावामध्ये रामजप चालू आहे. या गावामध्ये पंधरा तीन आठवडेच फक्त झाले असतील रामायण इथं मारुतीच्या मंदिरामध्ये चालतं. मला सांगायचा विषय आहे की सप्ताह चालवण्याच्या पाठीमाग जेवढं गावान आहे, गावातील लोक अतिशय अतिशय चांगल्या विचारात आहेत. बाकीच्या घरीदारी त्यांचं काय होतंय आपल्याला बघायची, परंतु हा सप्ताह कुठलाही परमार्थ असू द्या, गावामध्ये एखादा परमार्थ उभा करायचा म्हणलं ना तर कुणीही अडचण देत नाही. याला महत्व आहे. सगळे सतविचारानं सदविचारानं सगळ्या एका मनानं तन मन धनानं हा उभा करतात, याला महत्व आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, आणि या सप्त्यातील पहिल्या दिवसाची सेवा माझ्याकडे दिली. मज पामर आहे काय थोरपण, मी एवढा मोठा महाराज नाही, परंतु लहानपणापासून अगदी सीध परिवार असेल, सर्वच सीधाच्या वडील सीध असतील वगैरे असतील, टेळे असतील, हे पहिल्यापासूनच माझ्यावर प्रेम करतात. अगदी मी लहानपणापासूनच इथे, अगदी नवनाथ ग्रंथ रामायण वाचण्यापासून, आणि त्या प्रेमाच्या अनुषंगानं सिद्धाची वाडी भजनी मंडळ असेल, ही सर्व गावकरी असतील यांच्या, आणि इथले जर जेवढे ह्या कार्यकर्ते आहेत सप्त्याचे कमिटीचे, यांच्या विचारातून ही माझ्याकडे सेवा आली. त्या सर्वांचा आणि या सर्वांच्या गाव गाव जेवढं आहे त्या गावांच्या जे घरी आहेत त्यांच्या पण, इथे आहेत त्यांच्या पण, जे गुरुवर आहेत आणि त्या विनेकरी बाबांपासून आमचे टेळे महाराज इथपर्यंत सर्वांचे, बाहेरून आलेले आमचे सोमनाथ महाराज घोगरे यांचाही मी ऋणी आहे. तसेच आमचे टेळे महाराज, सुळ महाराज आणि आळंदील काही मंडळी आणि तुमच्या सर्वांच्या एकदा पायावर मी माझं मस्तक ठेवतोय.
मस्तक पायावरी मस्तक पायावरी त्या बालकरी संतांच्या
तुमच्या पायावर ठेवतो आणि माझ्या विषयाकडे अभ्यंगाकडे वळतो. महाराज सांगतात की नाम हे श्रेष्ठ आहे. या जगाच्या पाठीवर बघितलं ना तर सर्वात श्रेष्ठ म्हणलं तर भगवंताचं फक्त नामच आहे. अगदी म्हटलं तरी भगवंताच्या पलीकडचं म्हटलं भगवंतापेक्षाही नाम श्रेष्ठ आहे. बाकी सगळं तुम्हाला काही वेळेस थोतांड वाटेल, काही वेळेस असं वाटेल की हे नामचिंतन करतात पण पाठीमागं काय करतात. गुरु करावा तर कोणता करावा, हा करावा, साधू करावा तर कोणता, संतच्या पाठीमागं जावं तर संत पाठीमाग काय करतोय. अनेक व्याधी अनेक अडचणी तुम्हाला वाटचाल पण नामाच्या पाठीमागं तुम्हाला काही दिसणार नाही. आणि नामानच हे जग जे तरले ना फक्त नामानच तरले, भगवंताच्या नामानच तरले. आणि याच्या आधीचा याच्या आधीचा इतिहास बघायचा झाला तर फक्त नामावरच सर्व तरुण गेलेत, नामानेच तरुण गेलेले. अगदी कितीही डोंगरा एवढं पाप करू द्या, डोंगरा एवढं पाप करू द्या, पण फक्त भगवंताचं जर नामचिंतन केलं ना तर ते जेवढं पाप केले दूर होतं. फक्त कशानं? नामानं. घे काळ सारावा. मी काय सांगत होतो, काळ चिंतनानं जातो पण जेवढं डोंगरा एवढं पाप आहे तेही जात. घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. जास्त वेळ तुमचा घेत नाही. आपल्यालाही माहित आहे वाल्या कोळीनं किती पाप केलं होतं. जाता जाता सगळ्याला माहित आहे, पण तरी पण सांगून जातो थोडक्या शब्दामध्ये. सात रांजण भरलं होतं. त्याच्या जीवनामध्ये एक साधू भेटले आणि साधू भेटल्यानंतर साधून त्याला विचारलं की तू हे पाप करतोय हे कुठं फेडशील आणि याच्यामध्ये कोण भागीदार आहे.
त्यानं घरी जाऊन घरच्याला विचारलं, त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की आपले आपण करा सोडवण. या जगामध्ये कुणी कुणाचं नाही. साडेचारशे वर्षापूर्वी तुकोबारायांनी लिहिले ते आता खरं आहे, नाही कुणाचे कुणी. तसं त्या वाल्या कोळी आणि मग तो वाल्या कोळी घरनं पाठीमाघारी आला आणि आल्यानंतर साष्टांग असं दंडवत नारद मुनीच्या पायावर घातलं. म्हणला, महाराज तुम्हीच यातून मार्ग काढा. त्यावेळेस नारद मुनीनं फक्त सांगितलं की हे नाम घे. काय नाम घे? राम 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 फक्त म्हण. एवढं पाप झालं तर एवढं पाप झालं तर तो मरा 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 म्हणायचा. संत हुशार असतात, त्यांनी युक्ती लढवली आणि सांगितलं ठीक आहे मरा मरा का म्हणून आपण फास्ट म्हण. मग तीन वेळा मरा मरा म्हणल्यावर दोन वेळा राम राम होत. फास्ट म्हणायला लागल्या मरा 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 राम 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 व्हायला लागलं. आणि असं करता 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 बारा वर्ष लोटली. बारा वर्ष झाल्यानंतर ज्याचं एवढं पाप झालं होतं तो ऋषी झाला. आणि ऋषी झाला तर सर्व पाप जळून गेलं. एवढा महात्मा झाला, एवढा मोठा महात्मा झाला. राम जन्माच्या अगोदर त्यानं रामायण लिहिलं होतं. आणि ऐका, नुसतं लिहिलं नाही, राम जन्मल्यानंतर जसं लिहिलं तसं रामाला वागावं लागलं. बोलेले वाल्मिक तैसेची करीन वर्तोनी दावीन नामा म्हणे. एवढं नामाचं पुण्य आहे, एवढं नामाचं महत्व आहे. ऐका, कौरव पांडवाचं युद्ध संपलं आणि युद्ध संपल्यानंतर नामाचं महत्व सांगतोय, शांत चित्तेने ऐका, आपल्याकडे वेळ लय थोडा राहिलाय. नेमानं साडेआठला चालू झाले कीर्तनाचं पहिल्या दिवशी भंग करायचा. साडेआठला चालू झाले कीर्तन किती वेळ असतं? दोन तास बरोबर घेतलं पाहिजे. नेमात बघ, पहिला दिवस आहे, आज नेम मोडला म्हणजे परत आपल्या अजून सात आठ दिवस लोटणार आहे. विठ्ठल. कौरव पांडवाचं युद्ध संपलं आणि युद्ध संपल्यावर शांत झाले सर्व, गप्पा मस्ती मारू लागले. कृष्ण परमात्मा आलाय पांडवांच्या घरी, द्वारकेचा राणा सतत ते पांडवांच्या घरीच होता. आणि संध्याकाळी वेळ असं बसल्यानंतर मग चर्चा चालू झाली आणि चर्चा चालू झाल्यानंतर पांडवांनी धर्मराजांनी प्रश्न केला, देवा या आम्ही असताना या युगामध्ये असं चाललंय, भाऊ भावाची भांडणं, सगळे चुलत भाऊ होती, पण कशामुळे झालं? इस्टेटीमुळं शंभर कौरव असून गेली. त्याचा कारणीभूत कोण होता? शंभर कौरवाला कारणीभूत कोण होता मारायला? त्याचा मामा होता, शकुनी मामा. आणखी कोण होते? जयद्रथ होता. असं लिस्ट काढली तर त्या कौरवांकडे सहा दुष्ट लोक होती आणि यांनी ते संपवले. तसं पाहताना तर त्यांच्या मनामध्ये वाईट आणण्याचं काम यांनी केलं. शकुनी मामानं त्याचं राज्य होतं मोठं, ते सोडून इथं बहिणीपाशी आला आणि बादशांना असं शिकवलं. म्हणून मामा घरापाशी लय दिवस ठेवायचा बघा, नाही तर मामा माझ्याकडे सकाळी जातानाच आडवा येईल इथं वाटेला. पाहुणा लय दिवस घरामध्ये ठेवायचा, लय दिवस ठेवायचा नाही का? पांडव प्रताप सांगून गेले. जयद्रथ हा कोण होता? मेहुणा होता. त्याला आणून तिथं ठेवला, त्याने काडी टाकली, विजवायचं सोडलं, पेटवायला सुरुवात केली. म्हणून मी जाऊ द्या, आपला तर विषय नाही. सर्व झाल्यानंतर बसले होते, गप्पा गोष्टी मारत होते आणि गप्पा गोष्टी मारत असताना धर्मराजा म्हटला की हे युग असं आहे, आता पुढचं कलियुग कसं येणार आहे, कलियुगामध्ये काय होणार आहे? कोणी विचारलं? धर्मराजानं कृष्णाला विचारलं. त्यावेळेस कृष्ण परमात्मा म्हणला, मी सांगण्यापेक्षा तुम्हालाच कळेल, मी सांगतोय तसं करा. सकाळी उठून तुम्ही पाची भाव पाच दिशेला जावा आणि पाच दिशेला गेल्यानंतर तुम्हाला जे काय आश्चर्य वाटेल तेवढ्यात माघारी या आणि संध्याकाळी मला सांगा. असं म्हटल्यानंतर ठीक आहे म्हणले. पाची भाव सकाळी उठले की पाच दिशेला गेले, काय आश्चर्य दिसलं की ते सांगत यायचं. ठीक आहे म्हणले. पहिला धर्मराज गेला, धर्मराजानं पाहिलं गरुड बसलाय. कोण आहे गरुड? कोणाचं वाहन आहे? पांडुरंगाचं, कृष्ण परमात्म्याचं वाहन आहे. गरुड आहे. त्याच्या पंखावर, त्या गरुडाच्या पंखावर चार वेद, अठरा सहा शास्त्र, अठरा पुराण आणि चार वेद हे त्या पंखावर लिहिलेले होते. आणि लिहिल्यानंतर त्यानं पाहिलं, अरे म्हणजे भगवंताचं वाहन आहे, एवढं पंखावर लिहिलंय, परंतु त्याची नजर त्या गरुडाच्या चोचीकडे गेली, त्याच्या तोंडाकडे गेली, तर त्याच्या चोचीमध्ये मांसाचा तुकडा होता. धर्मराजा मला, अरे काय आश्चर्य आहे मला, भगवंताचं वाहन एवढं त्याच्या पंखावर लिहिलंय, पाठवलं रे आणि मांसाचा तुकडा. पाठीमाघारी आला. आल्यानंतर दुसरा अर्जुन, अर्जुन निघाला. त्यानं जाता जाता काय पाहिलं, नुकतीच साधी गाय वेलेली आहे, गाय नुकतीच वेली आणि ते वासरू नुकतं जन्मलेलं आहे, पण ते आईला लाता मारते. काय करते? आईला लाता मारते. अर्जुन परत फिरला. नंतर भीमदादा, भीमदादा गेला, त्यानं काय पाहिलं, दोन तोंडाचा हत्ती पाहिला. अरे म्हणला, इतक्या दिवस युद्ध चाललं होतं, एवढे हत्ती घोडे होते आमचे, पण हत्ती दोन तोंडाचा कधीच पाहिला नाही, काय भानगड? म्हणला, माघारी आला. चार नंबरचा नकुल, नकुल चालला असताना वाटेच्या कडेनं त्यानं काय पाहिलं, एक विहीर, एक विहीर पूर्ण भरली या आणि भरून वाहती या. त्याच्या शेजारीच दुसरी विहीर आहे, मध्ये फक्त बांधच आहे. दुसऱ्या विहिरीच्या तळाला पाणी आहे, दुसऱ्या विहिरीच्या तळाला पाणी आहे, पण ते पाणी गोड आहे आणि जी वाहतंय पाणी ती खारट आहे. तर मला काय विशेष, मध्ये फक्त बांधच आहे. माघारी आला. शेवट राहिला सहदेव. आणि सहदेव राहिल्यानंतर तो असा डोंगराच्या कडेने चालत जात असताना त्यानं पाहिलं डोंगर आहे, इकडं तिकडं पाहत होता. तेवढ्यामध्ये काय झालं, डोंगरावरून दगडे गडगड गडगड गड करत खाली आला. आणि आल्यानंतर असं त्याला वाटलं की ती माझ्याच अंगावर येतोय. दगडे येऊ लागल्यानंतर मग काय करावं, काय करावं, काय करावं त्याला सुचत नाही. आता काय सुचत नसल्यावर मग आपण काय करतो, काय करतो, काय करतो आपण सुचत नसल्यावर? बरं मला सांगा, कीर्तन सुटल्यावर रात्रीची वेळ आणि एखाद्याचं घर वस्तीवर आहे, पांदीतनं जायचंय, संध्याकाळच्या वेळेला जर आपण जायचं झालं तर कीर्तन सुटल्यावर मग काय करता तुम्ही? नाही सुचल्या, राम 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 भगवंताचं नाम करत ज्या वेळेस कुणीही आधाराला आपल्याला दिसत नाही, आपण एकट्या वेळेस आहे, त्यावेळेस आपण काय करतो? हा, जोपर्यंत आपलं चांगलं चाललंय तोपर्यंत लांबनच देवाला जरी दिसलं तरी लांबूनच असं करायचं, देवा मी हाय. ज्यावेळेस पाक आण खायचा महाग होईल त्यावेळेस काय करतो, चेपल्या सुद्धा काढायचं कळत नाही, देवापाशी जातो साष्टांग, देवा माझ्याकडे बघ.
बघा, म्हणत आहे पैशाला तीन नाव आहे ती, परसू, परशा, परसराम. ज्याच्याकडे पैसा त्याला परसराम म्हणतात, जो जरा मध्यम आहे त्याला परसू म्हणतात, ज्याच्याकडे काहीच नाही त्याला म्हणजे परशा. ऐका, त्या सहदेवनं काय केलं, दगड यायला लागल्यानंतर राम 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 केला, भगवंताचं चिंतन केलं, श्रीकृष्ण जय कृष्ण श्रीकृष्ण जय कृष्ण कळलं की त्यानं काय केलं, जवळ एक गवताची काडी होती ती उपटली, हातामध्ये काडी होती, फक्त त्यानं डोळे झाकले आणि त्याच्याकडे दगडाकडे काडी केली, हात केला आणि भगवंताचं चिंतन केलं. त्या दगड त्या काडीपाशी येऊन जाग्यावर थांबला. संध्याकाळ झाली, गेले भगवंताकडे. भगवंता गेल्यानंतर सर्व एकच माणूस पण लावा लाव्या करल, चुगली करल, आणि ज्याचं चांगलं चाललंय तिथं चांगलं होऊन देऊ नाही. कोणी सांगितले? कृष्णाचे शब्द आहे. चौथं म्हणजे खारट पाणी ज्या विहिरीमध्ये होतं आणि गोड पाणी होतं पण विहिरीच्या तळाला होतं आणि खारट पाणी वाहत होतं. या कलियुगामध्ये या कलियुगामध्ये वाईट वाईट भरपूर आहे. वाईटाचा ओघ येईल, अगदी पूर येईल. कसा पूर येईल माहित आहे का? इथं जर समजा संध्याकाळी मगाशी जर सहा वाजता पुकारलं जर असतं, आज या ठिकाणी शिदाच्या वाडीमध्ये गौतमी पाटलांचा शो होणार आहे, जागा पुरली असती का? म्हणून परमार्थ करे माणूस कमी असत अशा ठिकाणी, म्हणून देवानं सांगितले त्याचा ओघ येईल. परंतु परमार्थ माणूस कमी असतं त्या माणसाचं पहिलं भाग्य असतं. पूर्व पुण्याचे असेल सामग्री त्याच्यामुखे असे हरीचे नाम, जेवढे आहे तेवढं तुमचं पूर्वीचं काहीतरी भाग्य आहे, म्हणून तुम्ही या ठिकाणी या मंडपामध्ये
अनंत जन्मीचे सुकृत पदरी, अनंत जन्मीचे सुकृत पदरी.
अनंत जन्मीचे.
सुकृत. ज्या वेळेस तुकाराम महाराज म्हणतात ना, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जसं जन्मोजन्मी ज्यावेळेस आपलं पूर्वच भाग्य आहे, पूर्वीच काहीतरी पुण्य आहे म्हणून या ठिकाणी थोडक्यामध्ये सांगू का, एका मिनिटामध्ये सांगून जातो. सातव्या अवतारात रामाचा जो अवतार होता ना, त्याच्यामध्ये जो वानर होते ते आपणच होतो. आठव्या अवतारामध्ये कृष्ण परमात्मा होता, त्यावेळेस जे गोपाळ होते ते आपणच होतो. आणि या अवतारात पांडुरंगाच्या वेळेस विटेवर उभा राहिला, त्यावेळेस जो वारकरी आहे याच्यात पण जरा थोडी गेम आहे. ज्याच्या गळ्यात माळ आहे, जो भगवंताचं नाम घेतोय तेवढीच पांडुरंगा संग आहे. बाकीच्याने अजून लग्न केलेलं पांडुरंगा संग नव, पांडुरंगा संग माळ गळ्यामध्ये घातली की देवासंग आपलं, अशी लोक त्यांचं भाग्य आहे म्हणून या ठिकाणी आपण आहे. असो सांगत होतो काय, सहदेव ज्यावेळेस लास्ट राहिला त्या गवताच्या काडीनं ज्या वेळेस दगड थांबला हे देवाला ज्या वेळेस सांगितलं, त्यावेळेस देवानं सांगितलं की या कलियुगामध्ये फक्त तुम्हाला नामच तरुण येणार आहे, नामच फक्त तारणार आहे. पण मला सांगा, आता सोप्या भाषेत सांगतो, एक पंधरा दिवस झाले फक्त रामायण इथं झालेलं आहे, रामायण होऊन गेले, रामायणाचार्य इथे आहेत. मला सांगा, ज्या वेळेस मारुतीरायानं लंका पेटवली, मारुतीरायानं लंका पेटवली, कुणाची कुणाची? रावणाची. रावणाची होती का? ती त्याचीच होती म्हणून त्यानंच पेटवली. म्हणून देह हे काळाचे दहन कुबेराचे, दहन लय दिवस टिकत त्याचीच होती. शंकरानं पार्वतीसाठी बनवायला लावली, विश्वकर्माला बोलवलं आणि विश्वकर्मा देवानं बनवली, त्याच्या पूजेला रावण बोलवला. एक नंबरचा ब्राह्मण त्यावेळेस अख्ख्या पृथ्वीवर शोधला, असा ब्राह्मणच नव्हता एवढा. अहो रावण पण काही कच्चा भक्त नव्हता, फक्त त्याने एकच जीवनामध्ये चूक केली, फक्त सीताय समोर तिरक्या नजरेनं बघितलं म्हणून वारकऱ्यांनी वाङ्मयातून काढून टाकला. त्याची फक्त एवढी चूक, मोठी चूक एवढी, म्हणून या वाङ्मयात त्याचं नाव नाही, ग्रंथामध्ये नाही. त्या रावणाला बोलवला आणि रावण वेद अतिशय बोलू लागला. शंकर प्रसन्न झाले, शंकर म्हणले अतिशय इमारतीची चांगली पूजा झाली, वास्तुशांती चांगली झाली, बोल काय पाहिजे ती.
तो रावणानं काय मागावं? अहो, रावण तेहतीस कोटी बंदी खाण्यात देव होतं म्हणजे किती चतुर असेल. त्यानं काय मागावं? त्यानं काय मागितलं? म्हणला असं करा, दान म्हणून दान म्हणून ही ज्याची आज पूजा केली तीच मला देऊन टाका, आणि शिदा म्हणून शिदा म्हणून संघ पार्वती आई साहेब पण द्या. असं बाकी आपल्याला त्याच्याकडे वळायचं नाही, पण ती परत दुसरा अवतार मारुतीचा कोणाचा अवतार आहे? शंकराचा. आणि त्या परत मा-